मित्रांनो, Coding Kattaच्या ए आयच्या सिरीजमध्ये आपण आतापर्यंत बरेचसे टूल्स बघितले आणि आपल्या लक्षात आलंय की ए आय हा आता प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला उपयोगात येतोय. आजची ही जी व्हिडिओ आहे ही किचन संदर्भातली आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक समस्या असते. आपल्या घरातली जी गृहिणी असते ती बिचारी रोज स्वयंपाक करत असते आणि स्वयंपाकाच्या आधी ती घरातल्या सगळ्या सदस्यांना विचारते की आज काय पदार्थ तयार करायचा. ओके, आणि मग प्रत्येक जण उत्तर काय देतो, बघ तुला काय करायचं, तुला काय जमणार आहे. आणि सगळं टेन्शन ती बिचारी एकटी घेते आणि तिला जमेल तो पदार्थ ती बनवते. परंतु तेच तेच पदार्थ बनवून ती देखील कंटाळलेली असते आणि त्याचबरोबर तेच तेच पदार्थ खाऊन घरातली बाकीची मंडळी देखील कंटाळलेली असते. मग ही जी समस्या आहे ही ए आयच्या मदतीने कशी सॉल्व्ह होणार आहे किंवा हा प्रॉब्लेम कसा सुटणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ChatGPT हे ए आयचं एक अतिशय पॉवरफुल असं टूल आहे. आज आपण त्याची गमतीशीर जी काय म्हणू की रचना आहे ती बघणार आहोत. ChatGPT वर आपण काय करायचं बघा, आपल्या घरामध्ये किचनमध्ये जे काय पदार्थ असतील, म्हणजे तुमच्या फ्रीजमध्ये असलेले वस्तू, कांदा, लसूण, काय तुमच्याकडे असेल पनीर, मटर, जे जे काय वस्तू असतील त्या व्यवस्थितपणे अशा मांडा. त्याचा एक सुंदर असा फोटो काढा तुमच्या मोबाईलमध्ये आणि तो फोटो तुम्ही ChatGPT ला अपलोड करा. ठीक आहे, आणि मग ChatGPT ला तुम्ही विचारा की या फोटोमध्ये तुला जे पदार्थ दिसतायत, जे इन्ग्रेडियंट्स तुला दिसतायत, त्याच्यापासून मी कुठल्या डिश तयार करू शकतो. ठीक आहे, आणि मग ChatGPT कमाल बघा, तो त्या लिस्टमध्ये किंवा त्या फोटोमध्ये असलेले सगळे पदार्थ ओळखेल आणि प्लॅन करेल की तुम्ही याच्यापासून कुठल्या डिश तयार करू शकता. आणि मित्रांनो, तो आपल्याला खूप साऱ्या डिश सुचवेल. एवढंच नाही करणार तर तो त्यातली प्रत्येक डिश कशी बनवायची त्याची पूर्ण डिटेल प्रोसेस देखील तो आपल्याला सांगेल. हो खरंच. आणि मग हे सगळं कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ChatGPT ला एक फोटो अपलोड करू आणि त्याच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे डिश कशा तयार करून घेता येऊ शकतात याची एक पूर्ण आपण या ठिकाणी प्रोसेस बघूयात. तर चला मग आपण आता ChatGPT सुरू करू आणि बघूयात की ChatGPT आपल्याला वेगवेगळ्या डिश तयार करायला कशा पद्धतीने मदत करू शकतो. ओके, आता आपण आपल्या ChatGPT वर आलेलो आहोत आणि आपल्याला एक फोटो आपल्याकडे आहे, समजा कॅमेराने मी काढून ठेवलेला आहे आणि तो फोटो जो आहे तो मी इथे अपलोड करतो. तुम्ही देखील तुमच्या मोबाईल फोनमधून कॅमेरा वापरून तुमच्या मोबाईल फोनचा जो आहे त्याच्यातून ते सगळे ज्या वस्तू आहेत तुमच्याकडे असलेल्या, कांदा, लसूण, काय जे असेल, पनीर वगैरे, ते सगळं समोर व्यवस्थित ठेवा आणि त्याचा मोबाईलमध्ये एक छानसा फोटो काढून घ्या आणि तो जो फोटो असेल तो तुम्ही या या ठिकाणी अपलोड करा. आता मी तो फोटो अपलोड करतोय बघा या ठिकाणी ॲड फोटो या प्लस बटनला क्लिक करा आणि इथून तुम्ही फोटो आणि फाईल्स ऑप्शन बघायला क्लिक करा. आता तुमच्या कॉम्प्युटरमध्ये असलेला आता किंवा तुमच्या मोबाईलमध्ये असलेला, तुम्ही मोबाईलवर देखील हे वापरू शकता. आता मी माझ्याकडे मोबाईलमध्ये असलेला हा स्पाइस वन नावाचा हा एक फोटो आहे, हा मी त्याला अपलोड करतो. बघा त्या याच्यामध्ये कांदा, लसूण, पनीर वगैरे असे काही वेगवेगळ्या वस्तू माझ्याकडे ज्या होत्या त्याचा मी फोटो काढून घेतला आहे आणि मी तो त्याला अपलोड करून दिला. आणि मी त्याला आता सांगतो, मी मराठीत त्याला सांगतो की मी या फोटोमधील फोटोमधील पदार्थांपासून कोणत्या फूड डिश कोणत्या फूड डिश तयार करू शकतो ते सांगा. ठीक आहे, मी जस्ट टाईप केलं मराठीमध्ये, मी या फोटोमधील पदार्थांपासून कोणत्या फूड डिश तयार करू शकतो ते सांगा. ठीक आहे, तर मी याला झूम करून घेतलंय म्हणजे प्रत्येकाला हा जो प्रॉम्प्ट मी इथे टाईप करतोय तो व्यवस्थितपणे वाचता देखील येईल. ठीक आहे, आता मी हा प्रॉम्प्ट इथे जो टाईप केला आणि मी याला आता एंटर करतो, म्हणजे आता तो आपल्याला सजेशन देतोय. बघा आता त्या फोटोमध्ये मी काय काय ठेवलं बघा, कांदा आहे, लसूण आहे, पनीर आहे, अद्रक आहे, लाल मिरची आहे, हळद पावडर आहे, चटणी आहे, जिरं आहे, साधे साधे ज्या आपल्या नॉर्मल घरांमध्ये असतात, आपल्या महाराष्ट्रीयन किंवा इंडियन किचनमध्ये ज्या ज्या वस्तू तुम्हाला सापडतात त्या त्या वस्तू तुम्ही या ठिकाणी त्याला देऊ शकता. ठीक आहे, आता मी त्या वस्तू दिल्या, त्याने बघा आता फोटोमधले काय काय वस्तू आहेत तो ओळखतोय. बघा या ठिकाणी आता थोडंसं मी तुम्हाला स्क्रोल करून दाखवतो. त्याने पहिले काय दिलं बघा इथे, तुम्ही दिलेल्या फोटोमध्ये खालील मुख्य पदार्थ दिसत आहेत. त्यांनी सांगितलं कांदा आहे, लसूण आहे, अद्रक आहे, है ना, लाल मिरची आहे सुकी, हळद आहे, तिखट, लाल मिरची पावडर, ओवा, जिरं, दालचिनी, पनीर या सर्व साहित्यांचा उपयोग करून खालील प्रसिद्ध भारतीय डिशेस बनवता येतील. बघा त्याने सुचवलेल्या, मी पुन्हा थोडा झूम करतो म्हणजे तुम्हाला नीट वाचता येईल. बघा इथे पनीर मसाला, पनीर भुर्जी तुम्ही बनवू शकतात. हा पहिला पदार्थ त्याने सुचवला. त्याने नंतर दुसरा सुचवला पनीर टिक्का मसाला. आता आपला मेन पदार्थ पनीर दिसतोय त्याला, म्हणून तो सगळ्या डिश ज्या आहेत त्या पनीरशी संदर्भात आपल्याला तो सुचवतोय. ठीक आहे, पनीर कढई पनीर तुम्ही बनवू शकतात, पनीर झुणका बनवू शकतात, घरगुती मिसळ मसाला किंवा झुणका भाकर साईड डिश तुम्ही बनवू शकता, हा ना. पाच वस्तू त्याने, पाच डिश त्याने आपल्याला सुचवल्या. ठीक आहे, आता आपण कोणतीही याच्यातली घेऊ शकतो. आता मी त्याला सांगतो की ठीक आहे, मला पनीर टिक्का मसाला जो आहे आता हा हा बनवायचा आहे. दोन नंबरची जी डिश आहे पनीर टिक्का मसाला ही मला बनवायची आहे. ठीक आहे, मग मी याला कॉपी करून घेतो आणि त्याला सांगतो की मला पनीर टिक्का मसाला बनवायची पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसिजर सांग. ठीक आहे, मी इथे मी टाईप केलं पनीर टिक्का मसाला बनवतो आहे, मला स्टेप बाय स्टेप मला स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगा. ठीक आहे, बघा आता मी त्याला सांगितलं की मी पनीर टिक्का मसाला बनवतो आहे, मला स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगा. आता त्याने त्याने मला सांगायला सुरुवात केली. छान, खाली पनीर टिक्का मसाला बनवण्यासाठी एकदम सोपी आणि चवदार स्टेप बाय स्टेप रेसिपी दिली आहे. ही रेसिपी दोन तीन व्यक्तींसाठी आहे. ठीक आहे, साहित्य दिलं त्याने बघा इथे. पनीर टिक्का बनवण्यासाठी दोनशे ग्रॅम पनीर घेतलं, दही घेतलं अर्धा कप, हळद अर्धा टीस्पून घेतलं, लाल तिखट घेतलं, गरम मसाला, लसूण अद्रक पेस्ट, मीठ चवीनुसार, लिंबाचा रस है ना, तेल घेतलं. आता ग्रेव्हीसाठी काय काय त्याने सांगितलं बघा. त्याने सांगितलं कांदा घेतला मोठा, टोमॅटो घेतला. आता हे सगळं तुम्ही वाचू शकता, मी आता प्रत्येक गोष्ट वाचत बसत नाही, मी प्रोसेस सांगतोय. मी वाचत बसलो तर व्हिडिओ मोठी होईल. तुम्ही सगळ्या गोष्टी बघा, इथे सगळं त्याने दिलं आहे आणि त्याची पाककृती जी आहे त्याने आपल्याला या ठिकाणी दिली बघा. स्टेप वन तो म्हणतोय पनीरचे मॅरिनेशन करा, सगळं सांगतोय तो. आता हे वाचून मग एक एक लाईन वाचा आणि बनवा, हे आपल्याला थोडंसं कठीण जाईल, बरोबर आहे. आपण किचनमध्ये आहोत, समोर आपण पॅन ठेवलेला आहे आणि आपण मग मोबाईलवर हे सगळं वाचतोय, बनवतोय. त्यापेक्षा आपण काय करूयात, आता त्याला सांगू की याची एक स्क्रिप्ट तयार करून दे मराठीमध्ये या पूर्ण प्रोसेसची, आणि मग आपण काय करू, त्या स्क्रिप्टचा एक ऑडिओ बनवून घेऊ. आपल्याकडे गुगलचं ए I tool आहे, त्याच्याकडे आपण ही स्क्रिप्ट देऊ आणि त्याला सांगू की याचा एक ऑडिओ फॉर्मॅटमध्ये मला याची एक क्लिप तयार करून दे. तो ऑडिओ क्लिप बनवून देईल आणि ती ऑडिओ क्लिप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये प्ले करा, म्हणजे तो सांगत जाईल, बोलत जाईल, आपल्याला पुन्हा पुन्हा मोबाईलमध्ये बघायचं काम येणार नाही आणि तो पदार्थ बनवण्यामध्ये पूर्ण लक्ष आपल्याला देता येईल. आता काय होईल, थोडा वेळ आपण प-, मोबाईलमध्ये बघू, पुन्हा आपण त्या किचनकडे येऊ, पुन्हा मोबाईलमध्ये बघू, याच्यात आपला कदाचित पदार्थ खराब होऊ शकतो. मग मी त्याला आता सांगतो की मला याच्यासाठी एक मराठी स्क्रिप्ट लिहून दे आणि तिची मी ऑडिओ तयार करणार आहे. ओके, तर मी त्याला सांगतो मला याची मराठी ऑडिओ क्लिप तयार करायची आहे, तुम्ही स्क्रिप्ट लिहून द्या, मी त्याचा ऑडिओ तयार करून घेतो. ठीक आहे, जे काय आहे ते मी त्याला सुचवलं की मला ऑडिओ क्लिप बनवायची आहे आणि त्याच्यासाठी तू स्क्रिप्ट लिहून दे, आणि तो मला एक मराठीमध्ये छान स्क्रिप्ट लिहून दिला. आता कंप्लीट बघा, तो सांगतो खूप छान कल्पना आहे. आता मराठी ऑडिओसाठी तो पनीर टिक्का मसाला रेसिपी सांगतोय. नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत एक खवय्यांसाठी खास चविष्ट रेसिपी पनीर टिक्का मसाला. ही रेसिपी दोन तीन लोकांसाठी पुरेशी आहे. ओके, आता स्टेप बाय स्टेप तो सांगतोय बघा. आता आपल्याला पनीर मॅरिनेशनसाठी लागणारं साहित्य काय काय आहे त्याने वाचून दाखवलं है ना, मग तो साहित्य सांगतोय. हे सगळं पूर्ण स्क्रिप्ट जे आहे मग त्याची कृती तो सांगतोय. आपण काय करूयात आता, हे सगळं जेवढं काय कंटेंट दिसतंय ना हे कॉपी करून घेऊ आणि याची एक ऑडिओ बनवू आपण. ठीक आहे, आता मी याची ऑडिओ बनवण्यासाठी हे सगळं कॉपी करतो. हे बघा, इथून सुरुवात करू आपण. हे सगळं घेतलं, तुम्ही सगळा पूर्ण टेक्स्ट जे आहे त्याचं सगळं या ठिकाणी कॉपी करून घ्या.
ओके, कुठपर्यंत घेऊ आपण याला, इथपर्यंत. ओके, आता मी याला कॉपी करून घेतला. ओके, आता आपण गुगलचं जे एक टूल आहे ए I studio, हां आपण याच्या आधी ते बघितलेलं आहे, त्या ए आय स्टुडिओवर आपण जाऊयात. तुम्हाला हे ए I studio कसं सुरू करायचं माहिती नसेल तर तुम्ही गुगलला जा आधी, गुगल डॉट कॉम, आणि इथे तुम्ही टाईप करा Google A I studio, Google A I studio. ठीक आहे, गुगल ए I studio तुम्ही टाईप केलं की तुम्हाला ही लिंक मिळेल आणि तुम्ही इथे या, गुगल ए आय स्टुडिओमध्ये या. इथे आपल्याला आता जनरेट मीडियावर जायचं आहे या ठिकाणी आणि इथे आपल्याला Gemini speech recognition speech generation नावाचं हे टूल आहे बघा. तुमच्या स्क्रिप्टवरून तो तुम्हाला एक ऑडिओ तयार करून देऊ शकतो. मी याला सिलेक्ट करतो. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला single person single speaker audio बनवायचा आहे. ओके, मॉडेल या ठिकाणी आपल्याला एक लेडीज मॉडेल या ठिकाणी घ्यायची आहे. तुम्ही बघा या ठिकाणी वेगवेगळे मॉडेल्स दिसत आहेत. याच्यात आपण लेडीज मॉडेल एखादी घेऊयात.
What sparks your interest?
What kind of masterpiece are we aiming for?
Okay, आता हा हा लेडीजचा आवाज आहे, फिमेल साऊंड आहे, मी हा सिलेक्ट करतो. ओके, तो सिलेक्ट केला. आपली जी स्क्रिप्ट आहे आता ती मी या ठिकाणी पेस्ट करून देतो. ओके, पूर्ण स्क्रिप्ट मी पेस्ट करून दिली बघा इथे. आणि बस जस्ट आता रन कंट्रोलला क्लिक करतो आणि तो याची एक ऑडिओ आपल्याला तयार करून देईल. सोपं आहे. आणि मग ती ऑडिओ जी आहे ती प्ले करा, म्हणजे तुम्ही डाउनलोड करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये आणि बस ती ऑडिओ तुम्ही मोबाईलवर चालवा एका बाजूला, आणि एका बाजूला तुम्ही किचनमध्ये तुमचा जो पदार्थ बनवता आहेत ते कंटिन्यू करा. याच्याने काय होईल की तुम्ही ऑडिओ ऐकता ऐकता तुमचा पदार्थ बनवताय तर तुमचं पूर्ण लक्ष जे आहे ते तुमच्या किचनमध्ये तुम्ही जो समोर पॅन ठेवलेला असेल त्याच्याकडे असेल, सगळे पदार्थ व्यवस्थितपणे तुम्ही फ्राय करणार किंवा काय रोस्ट करणार, जे जे तुम्हाला करायला सांगितलेलं असेल, त्यामुळे तुमचे पदार्थ करपणार नाही, तुमची जी रेसिपी आहे ती खराब होणार नाही आणि चांगल्या प्रकारचा तो तुमचा जो पदार्थ असेल तो तयार होईल. आणि खरोखर मग टेस्टी पदार्थ तयार झाला तर आपण ChatGPT ला धन्यवाद देऊ शकतो की त्याने आपल्याला ही छान डिश सुचवली आणि आपण ती तयार करू शकलो. ओके, बघा आता आपला ऑडिओ तयार झालेला आहे आणि तो ऑडिओ आपण या ठिकाणी आता प्ले करून बघूयात. जसं इथे दिसतंय स्क्रिप्टमध्ये तसा तो ऑडिओ या ठिकाणी मराठीमध्ये तयार झालाय बघा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत एक खवय्यांसाठी खास आणि चविष्ट रेसिपी पनीर टिक्का मसाला. ही रेसिपी दोन ते तीन लोकांसाठी पुरेशी आहे. चला तर मग साहित्य आणि कृती पाहूया. क पनीर मॅरिनेशनसाठी लागणारे साहित्य: दोनशे ग्राम पनीर चौकोनी तुकडे, अर्धा कप दही, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आले लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, एक चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा तेल.
ख. ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य: एक मोठा कांदा बारीक चिरलेला, दोन टोमॅटो प्युरी करून, एक चमचा आले लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे जिरे पावडर, एक लहान तुकडा दालचिनी, चवीनुसार मीठ, दोन चमचे तेल किंवा बटर आणि दोन चमचे क्रीम ऐच्छिक. ड. कृती. पायरी एक, पनीर मॅरिनेट करा. एका भांड्यात दही, हळद, तिखट, मीठ, आले लसूण पेस्ट, लिंबाचा रस आणि तेल टाकून.
ओके, बघितलं मित्रांनो, आता ही जी ऑडिओ तयार झाली खूप सुंदर आणि अगदी नॅचरल आवाजामध्ये आपल्याला दिसते. कोणी म्हणणार नाही की ही ए आयच्या आवाजामध्ये तयार केलेली ऑडिओ आहे. अतिशय सुंदर अशी ऑडिओ तयार झाली. आता तुम्ही याला इथून डाउनलोड करून घेऊ शकता. ही जी ऑडिओ क्लिप आहे बघा, इथे डाउनलोड बटनला क्लिक केलं की तुमची ऑडिओ इथे डाउनलोड होऊन जाईल आणि ही डाउनलोड झालेली ऑडिओ तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये असेल आणि इथून तुम्ही परत एकदा त्याला प्ले करून बघू शकता, टेस्ट करून बघा की प्रॉपर डाउनलोड झाली का.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत एक खवय्यांसाठी खास आणि चविष्ट रेसिपी.
ओके, तर आता ही ऑडिओ जी आहे ही तुम्ही तुमच्या मोबाईल फोनमध्ये कॉपी करून घ्या, तिला प्ले करा आणि मग तुम्ही तुमचा जो पदार्थ आहे तो बनवायला सुरुवात करा. बघा, आता मला तरी वाटतं की आजचं हे सेशन बघितल्यानंतर महिला वर्ग जो असेल आपला चॅनलवर त्यांना नक्कीच एक छान असं काहीतरी दिलासा मिळाला असेल की खूपच छान आहे. तुम्ही मोबाईल फोनवर देखील हे ChatGPT सुरू करा आणि त्याच्याकडून तुम्हाला हवे ते पदार्थ तयार करून घ्या. म्हणजे तुमचा रोजचा जो काही ताण आहे की आज काय बनवायचं जेवायला हा प्रश्न सुटून जाईल आणि तुम्ही ते सगळं प याला ए आयला म्हणजे ChatGPT विचारा की आज काय बन बनवायचं, ChatGPT तुम्हाला सुंदर सगळं सुचवेल आणि रोज नवीन नवीन पदार्थ बनवून तुम्हालाही इंटरेस्ट येईल आणि तुमच्या घरच्या लोकांनाही मजा वाटेल की आज आपण रोज नवीन काहीतरी खातो आहोत. खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळे मला छान रिस्पॉन्स देता आहेत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओ ज्या आहेत त्या तुम्हाला नक्की बघता येतील. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.